आणि शेवटी आपल्या सीतामाईचा शोध लावला. असा हा रामायणातील प्रसंग नांदगाव गुरववाडी तर्फे या ठिकाणी प्रदर्शित होतो आहे. खरंच या आमच्या बालचमूंनी उत्तम प्रतीचं सहकार्य या मंडळास केलेलं आहे. आपण हा दृश्य हे दृश्य जर पाहत असाल तर खरंच डोळ्याचं पारणं फेडणारा असा हा देखावा आहे. आणि मी पुन्हा एकदा शेखरजी मेढे यांना धन्यवाद देतो, कारण त्यांनी यूट्यूब लाईव्ह एक छान सुविधा आपणासाठी निर्माण करून दिलेली आहे. म्हणजे दुधात साखरच अशा पद्धतीचा हा योगायोग आहे. खरंच या विज्ञानाचा योग्य वापर करत आमच्या मंडळानं आपल्याला लाईव्ह सेशन ही पाहण्यासाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. जे भक्तगण आमचे या ठिकाणी येऊन हा सोहळा पाहू शकत नाही त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. असो, पुन्हा या ठिकाणी अगदी जल्लोषामध्ये, अगदी उत्साहवर्धक वातावरणामध्ये हा पालखी नृत्य सोहळा संपन्न होत आहे. या कलाकारांचं पुन्हा एकदा भक्तगणांना विनंती करतो एक दहा ते पंधरा मिनिटं पालखी नृत्य झाल्यानंतर पुन्हा आपल्याला एक दुसरा देखावा प्रदर्शित आपल्यासमोर केला जाणार आहे. कृपया नोंद घ्यावी. छान. एका मंदिरात बसले, पुजाऱ्याने हाकललं तेव्हा मशिदीत बसले. साईबाबा देव नव्हते, संत नव्हते, पण ते गुरुही नव्हते. जेव्हा साईबाबा शिर्डीत आले तेव्हा एका मंदिरात बसले, पुजाऱ्याने हाकललं तेव्हा मशिदीत बसले. गावातली मुलं त्यांच्यावर दगड मारत मागे धावत, तेव्हा हसत हसत बाबा हा खेळ खेळत. अशा या शिर्डी.
चांदीची मूठ असलेली छत्री त्यांच्या डोईवर धरत त्यांची चावडीचे मशीन अशी मिरवणूक निघे, तेव्हाही ते लोकांच्या आनंदात सामील होत. त्यांना दगडाचं दुःख झालं ना, छत्र चामरांचा आनंद झाला. हॅलो, खरंच आज शिर्डीचे साईबाबा आमच्या या नांदगावमध्ये अवतरले आणि आमच्या ग्रामदेवतेचं दर्शन घेतलं. खरंच आम्ही धन्य झालो, धन्य झालो, धन्य झालो. या देखाव्यादरम्यान सन्मान्य श्री अनिलजी सावर्डेकर, सन्मान्य श्री अनिलजी सावर्डेकर यांच्याकडून रुपये दोनशे एक रोख देणगी प्राप्त झालेली आहे. मंडळाच्या वतीनं त्यांना खूप खूप धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आईचा वाट लावला.
सूरज घडशी, सूरज घडशी रुपये एकशे एक, सोनू सावर्डेकर रुपये पाचशे एक आणि नाव आहे अफजल खानाचा वध, अफजल खानाचा वध.
अष्टवदान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्याय अलंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर राजा राजाधिराज महाराज छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 हर.
जय भवानी, जय भवानी.
मध्ये मध्ये कधी
चले प्रतापगडा पायथ्याशी खान हे प्रतापगडा पायथ्याशी कान, प्रतापगडा पायथ्याशी कान, प्रतापगडा पायथ्याशी कान, आला बेगुमान नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करामतीची
शिवाजी राजाच्या करामती
नाही त्याला जाणीव शक्तीची.
नाही त्याला जाणीव
हा करेल काय कल्पना युक्तीची, न जे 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 करेल काय कल्पना युक्तीची. महाराजांनी निरोप घेतला, महाराजांनी निरोप घेतला, न दंडवत घातला भवानीला, न दंडवत घातला भवानीला, न दंडवत घातला भवानीला. आता सच आई जिजाईला,
जाईला, तसंच आई जाईला,
वकुत यो वंगुळ त्यो कसला,
तो वंगुळ तो कसला,
वकुत यो वंगुळ त्यो कसला. नि पाणी आला आईच्या डोळ्याला, नि सरदार लागलं रडाया. अव हे अव हे हे सरदार तर रडतीलच, अव हे सरदार तर रडतीलच, पण हत्ती घोड शिवनाथ चाऱ्याला अन गाई अन गाई लागल्या अमराया. माझ्या शिवबासाठी गाई बघा लागल्या अमराया. ऐसा बेहुदा वकुत आला, ऐसा बेहुदा दुश्मनाच्या गोटामध्ये, दुश्मनाच्या गोटामध्ये चालला मराठाचा राजा. अहो राजा हो,
अहो राजा हो
आणि मग आणि मग बर का मंडळी, प्रतापगडाच्या पायथ्याशी खानाच्या भेटीसाठी आ आ आ आ आ खान डौलत डुलत आला,
कान डावलत डुलत आला, कान डावलत डुलत आला,
सय्यद बंड त्याच्या संगतीला,
सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला.
शिवबाच्या संगती महाला,
शिवबाच्या संगती मला, शिवबाच्या संगती मला.
जीवा महाला. अहो जीवा महाला नावाचा नावी होता. अहो नावी तेली वासुदेव गोंधळी मार बाग चांभार ब्राह्मण मुसलमान.
डोकं
अहो समद माझ्या राजाच्या खांद्याला खांदा देऊन
खाली बस.
स्वराज्यासाठी लढलं. अहो त्यातलाच तो एक जीवा महाला. अहो म्हणतात ना, अहो म्हणतात ना होता जीवा म्हणून वाचला माझा शिवा. शिवबाच्या संगती महाला.
शिवबाच्या संगती मला, शिवबाच्या संगती मला.
आणि मग आणि मग शामियान्यात येताच राजानं पाहून खान म्हणतो कसा,
सचिनला म्हणून इथे येऊ नको, तिकडेच थांब.
आओ शिवाजी आओ, हमारे गले तो लग जाओ. <laughs> खाना मारी तो हतुरी, खाना मारी तो हतुरी, रोखून नजारा.
जाते ते.
अरे एक खाना अशी नजर रोखून पाहतोस कोणाकडे? अरे आमचा राजा, अरे आमचा शिवाजी राजा बी काही कच्चा गुरुचा चेला नव्हता बरं का. राजा थोर बात त्याची न्यारी, राजा थोर बात त्याची न्यारी, चालायची त्याची सावध बारी. आणि मग आणि मग खानानं राजानं आलिंगन दिलं आणि दगा केला क्यों? चले खानदा अभिमान मानाला, खानदा अभिमान मानाला, कटारीचा वार त्यानं केला, चिलकत होती अंगाला, चिलकत होती अंगाला, कर कर आवाज झाला. खानाचा वार फुका गेला, खानाचा वार फुका गेला, खान येड पडला, खान येड पडला. इतक्यात महाराजांनी पोटामध्ये बिचवाड्या घालाला, वाघाना त्यांचा मारा केला, तळा तळा पडलं पोटाला, तर केला खानाचा कोटला बाहेर.
आला रे दिदी बाहेर आला रे दिदी बाहेर आला रे.
आ प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सारे केले, पावन केला कृष्णेचा घाट,
पावन केला कृष्णाचा घाट, पावन केला कृष्णाचा घाट,
लावले गुलामीची वाट.
लाविले गुलाम.
शंभर रुपये, प्र-, प्रवीण रसाळ दोनशे रुपये, अमोल कदम तंटामुक्ती अध्यक्ष नांदगाव शंभर रुपये, सुरेश चौरे दोनशे रुपये, रामचंद्र भिकाजी भागडे यांच्या स्मरणार्थ दीपक भागडे यांच्याकडून एकशे एक रुपया, संदेश गुरव खेडशत यांच्याकडून एकशे एक रुपया, शिल्पा संदीप सातू यांच्या स्मरणार्थ संदीप सातू यांच्याकडून एकशे दहा रुपये आपल्या देणगी प्राप्त झाले. तर सर्वांचे आम्ही सोमेश्वर कार्यकारिणी मंडळ नांदगाव गुरवाडी पालखी सोहळा दोन हजार चोवीस आभारी आहोत, आभारी आहोत, आभार, धन्यवाद.
एक मिनिट.
हॅलो.
हॅलो, सूचित करण्यात येत आहे, नांदगाव गावातील आलेल्या सर्वांनी भक्तगणांनी तुम्ही पालखी नाचू शकता. पालखी नाचाला सर्वांना परवानगी देण्यात येत आहे. तुम्ही पालखी नाचाचा आनंद घ्यायचा आहे.